या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
नाशिक शहर स्मार्ट सिटी होत असताना पहिल्याच पावसात नाशिक शहरचे रस्ते जलमय. नाशिक शहर पंचवटी परिसरात अवघ्या अर्ध्या तासाचा पावसात दिंडोरी नाका या ठिकाणी पाण्याने रस्ते तुडुंब भरले. रस्त्याचे दोन्ही बाजूला नदीचं स्वरूप आलं. त्या पाण्यात एक प्रायव्हेट टॅक्सी बंद पडली. लोक पाण्यातून वाट काढून पुढे जाण्याचा प्रयत्न करीत होते. कोणाच्या गाड्या बंद पडल्या. दिंडोरी नाका परिसर रस्ता वर्दळीचा आहे. त्या ठिकाणी पहिल्याच पावसात नागरिकांचे हाल झाले. त्या ठिकाणी गाड्यांच्या रांगा लागून ट्रॅफिक जाम झाले. पंचवटी पोलीस स्टेशनपर्यंत ट्रॅफिक जाम होते. आता तर हा पहिला पाऊस आहे, पुढे 4 महिने पाऊस आहे. नागरिकांना त्रास सहन करावा लागेल का, असे परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणून हा प्रश्न उभा राहतो. नाशिक शहर स्मार्ट सिटीकडे वाटचाल आणि नागरिकांचा अतोनात हाल. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.